श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी विशाखा तुमचं Swamini चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी तुमच्याशी मनापासून मनातलं बोलणार आहे. आज मागे वळून पाहताना एका गोष्टीची जाणीव होते, ती म्हणजे तुमच्या प्रेमाची आणि सपोर्टची. यूट्यूब चॅनल करणं हे माझ्यासाठीच एक सरप्राईज होतं. यूट्यूबच्या प्रवासात मला तुम्ही खूप जास्त सपोर्ट केला. मला काही येत नसतानासुद्धा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला. जेव्हा तीन वर्षापूर्वी मी खूप जास्त टेन्शनमध्ये होते आणि यातून कधी बाहेर पडेन असं मला कधी वाटलंच नव्हतं, अशा सिच्युएशनमध्ये होते. का कोणास ठाऊक मी सगळ्या होप्स सोडून दिलेल्या, इतक्या टेन्शनमधून मी जात होते. कोरोनाचा पिरियड चालू होता, आम्ही दोघं नवरा बायको घरीच होतो. खूप जास्त टेन्शन होतं, सगळे ई एम आय होते आणि ते कधी आणि कसे भरायचे हा मोठा प्रश्न होता. शिवाय कमवणारे एकटे सासरे होते आणि दुसरं म्हणजे लोकांच्या विचित्र नजरा, सगळं कळत होतं. खूप जास्त टेन्शन देणारं होतं, कॉन्फिडन्स लो होत होता, सगळ्या सिच्युएशन एकदाच होत होत्या. त्यामध्ये स्वतःला एक्सप्रेस करण्यासाठी मी कॅमेरा ऑन केलेला आणि तेव्हा माझी स्वामी भक्ती चालूच होती आणि कुठून तरी मला आशेचा किरण एक दिसला की मी सगळं माझ्या मनात जेवढं होतं स्वामींबद्दलचं तेवढं मी त्या व्हिडिओत बोलून गेले. आणि ती व्हिडिओ मी अशी ओघाओघात पोस्ट केली, काही थंबनेल नाही किंवा काही कॅप्शन नाही, काही समजत नव्हतं यूट्यूबचं, मी अशीच पोस्ट केली. आणि स्वामी कृपेने त्या व्हिडिओला आठ हजार सातशे लोकांनी पाहिलं. आणि तेव्हाच माझे अकरा गुरुवार व्रत चालू होतं आणि तो सुद्धा व्हिडिओ मी असाच केला, कधी पोस्ट करणं वाटलं नव्हतं. बोलले चला एक काही कामधंदा तर करायला नव्हता, मग आपण एक अशीच व्हिडिओ करूया. आणि अशीच मी एडिटसुद्धा एडिटसुद्धा केली आणि ती व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केली आणि तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला, तुफान व्हायरल झाला आणि त्या लोकांनी आत्तापर्यंत एक लाख सतरा हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आहे. एक हजार सबस्क्रायबर, चार हजार टाय वॉच टाईम आणि खूप जास्त कमेंट्स, खूप लाईक्स, सगळ्या मला सगळ्या गोष्टी त्या एका व्हिडिओमुळे मिळाल्या. ती व्हिडिओ माझ्यासाठी एक टर्निंग पॉईंट ठरला. त्या एका व्हिडिओमुळे माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि खूप जास्त आनंद झाला. सगळं स्वप्नवत होतं आणि इतक्या इझिली यूट्यूब चॅनल माझं मॉनिटाईज झालं याच्यावर खरं तर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. ते एक हजार सबस्क्रायबर मला फार इझिली मिळाले. माझ्या घरात किंवा शेजारी पाजारी कोणालाच माहीत नव्हतं मी यूट्यूब चॅनल चालू केले. ते एक हजार लोकं माझ्या एक हजार लोकांपैकी एकही व्यक्ती माझ्या ओळखीची नव्हती, सगळे अनोळखी सबस्क्रायबर होते. फक्त नवऱ्याला माहीत होतं की मी व्हिडिओ पोस्ट केला आहे. सो इतकं भरभरून यश मला त्या एका व्हिडिओमुळे मिळालं.
पण म्हणतात ना की सहज मिळालेल्या गोष्टींना फार उंची नसते. तसंच यूट्यूब चॅनल मी ओपन तर केलं, एका व्हिडिओमुळे मॉनिटाईज सुद्धा झालं, पण मी नंतर नंतर व्हिडिओ काही अपलोड केला, पण त्यांना रिस्पॉन्स मात्र झिरोच आला. कारण यूट्यूबच्या टेक्निकल गोष्टी मला काय माहितीच नव्हत्या. मी जस्ट पोस्ट करत गेले, का ज्ञान तर काहीच नव्हतं. तर बाकीच्या व्हिडिओजना क रिस्पॉन्स येणं झिरो होतं. तर मग हळूहळू माझा इंटरेस्ट कुठेतरी कमी झाला आणि नंतर नोकरी, घर सांभाळण्यातच यूट्यूब कुठेतरी मागे पडून गेलं. त्यानंतर मला पण कंटाळा येऊ लागला यूट्यूबचा व्हिडिओ करण्याचा, कारण वेळच मिळत नव्हता आणि जर वेळ मिळाला तर कुठेतरी कंटाळाच यायचा करायला त्या गोष्टी. आणि नंतर प्रेग्नंट राहिले, त्याच्यानंतर तर माझा मूडच होत नव्हता आणि मी रोज चॅनल कधीतरी असं चॅनल चेक करायचं, वाटायचं काहीतरी चॅनलवर करायचं, अपलोड करायचं, पण इच्छा काही होतच नव्हती. मग एक दिवशी मला मेल आला आणि कळलं की चॅनल डिमॉनिटाईज झालं आहे. तेवढं तेव्हा म खरं सांगू, तेव्हा मला जेवढं वाईट वाटलं नव्हतं ना, तेवढं मला आत्ताच्या पिरियडला वाईट वाटते की माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं. का मला ते यश टिकवता आलं नाही? कारण मी आज एका एका व्हिडिओसाठी इतका स्ट्रगल करते आहे की सकाळी उठल्यापासून ते डायरेक्ट रात्री पाठ टेकवायला मिळते आहे, घरातली कामं, बाळ सांभाळणं आणि त्यातून यूट्यूबला वेळ देणं खूप जास्त कठीण आहे. पण तरीसुद्धा मी प्रामाणिकपणे कष्ट करते आहे, प्रामाणिकपणे एफर्ट्स घेते आहे प्रत्येक व्हिडिओसाठी, यूट्यूबच्या टेक्निकल गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करते आहे. माझ्या व्हिडिओजमध्ये एडिट करणं मी जरा एडिटिंग करणं जरा चांगलं सुधारते आहे. बऱ्याचशा गोष्टी शिकून घेतल्या आहेत, बऱ्याचशा शिकायच्या बाकी आहेत. पण एवढं सांगेन की प्रामाणिकपणे कष्ट करून कष्ट करते आहे. फक्त वाईट वाईट फार वाटतं आहे की यश चांगलं मिळालेलं, फक्त मला ते टिकवता यायला हवं होतं, याचं फार वाईट वाटतं आहे. तर मी आता ठरवलेलं आहे दोन हजार सव्वीसमध्ये जोमाने प्रयत्न करायचे, खूप जास्त कष्ट घ्यायचे, खूप जास्त प्रयत्न करायचे आणि यूट्यूबवर कंटिन्युअसली काम करायचं आहे. झालेल्या चुका सुधारायच्या आहेत. यूट्यूब चॅनल खरं तर मी पैसा कमावण्या या ह्या इंटेन्शननी कधी चालू केलेलं नव्हतं. मला फक्त स्वतःला एक्सप्रेस करायचं होतं आणि सरप्राईजली हे चॅनल झालेलं आहे. आणि आजही माझं तेच मत आहे की पैसे कमवण्यापेक्षा मला स्वतःची ओळख निर्माण करायची आहे. तर एवढा सिम्पल थॉट घेऊन मी यूट्यूबवर आलेली आहे. अर्थात तुमचा सपोर्ट आणि साथ ही मला कायम हवी आहे. दुसरं सांगायचं म्हणजे माझ्या वाईट काळात जे माझ्या सतत पाठीशी ठामपणे उभे राहिले त्यांना मला अगदी मनापासून दोन हजार पंचवीसमध्ये thank you म्हणायचं आहे आणि त्यांची साथ घेऊन मला पुढे जायचं आहे. तर पहिले तर माझा नवरा.
ज्याला मी कधीच समोर thank you म्हणलेले नाही आहे, तर आज मी मनापासून धन्यवाद म्हणते त्याला, कारण बारा बारा तास ड्युटी करून बिचारा येतो आणि मी जेव्हा रात्री एडिटिंग एडिट करायला बसते व्हिडिओ, तेव्हा फक्त मला एक सपोर्ट म्हणून तो माझ्या बाजूला बसतो आणि तू तुझं काम कर, मी मी तुझ्यासोबत आहे. आणि मी जेव्हा जेव्हा टेन्शनमध्ये असते की यार काय व्ह्यूज येत नाही आहेत काय, तर तो मला मेंटल सपोर्ट खूप जास्त करतो. त्याचं फक्त एकच म्हणणं असतं की कोणाला शेजारी किंवा नातेवाईकांना माहीत नसतानासुद्धा तू एक हजार सबस्क्रायबर हे तुझ्या तुझ्या ह्याच्यावर हिमतीवर केलेले आहेस, म्हणजे नक्कीच काहीतरी गोष्ट असणार आहे यूट्यूब चॅनल करण्यामागे. आणि ते एक हजार सबस्क्रायबर तुझ्याशी कनेक्ट होत आहेत म्हणजे तू तुझी कला पुढे ठेवा चालू ठेवायला हवी आहेस हे चॅनल. तर तो असं मला सपोर्ट करत असतो. So thank you so much यार, तुम्ही खूप जास्त सपोर्ट करताय मला. आणि दुसरं मी thank you म्हणेन ते माझ्या एकदम बेस्ट फ्रेंडला अंकिताला, जी तिच्या ऑफिसमधल्यांना नाही सोडलं आहे तिने, जाता येता सगळ्यांना सांगत असते Swamini चॅनल सबस्क्राईब करा, Swamini चॅनल सबस्क्राईब करा. तिला यूट्यूबबद्दल काही कळत नाही तरी फक्त सबस्क्रायबर करा म्हणून सगळ्यांना तिने भांडवून सोडलेलं आहे. तिला फक्त तिची फ्रेंड ही पुढे जाताना बघायचं आहे, that's it. बाकी तिला यूट्यूबबद्दल काहीच माहिती नाही आहे की सबस्क्रायबर असणं महत्त्वाचं नाही आहे, तर व्ह्यूज येणं जास्त गरजेचं आहे. सो thank you शब्द पण एवढंच आहे तुझ्यासाठी, बस सोबत राहा एवढंच सांगेन. तिसरं म्हणजे माझ्या नणंदबाई आणि माझा भाऊ जे व्हॉट्सअपद्वारे माझं प्रमोशन करत असतात. सो ही जी जवळची माणसं आहेत ती नाती सोबत घेऊन मला पुढे जायचं आहे आणि खूप जास्त कष्ट करायचे आहेत, प्रामाणिकपणे कष्ट करणार आहे, चांगल्या चांगल्या व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची साथ सोबत आहे हा विश्वास आहेच. भूतकाळात झालं ते झालं, यावर अधिक विचार करून वेळ घालवण्यापेक्षा मला पुढे काय करता येईल याचा मी जास्त विचार करते. तुमच्या सपोर्टमुळे म्हणा किंवा यूट्यूबमुळे म्हणा, मला एवढं मात्र कळलं आहे की पडणं महत्त्वाचं नाही आहे, तर पडून उभं राहणं आणि धावणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि मला आता नेमकं तेच करायचं आहे. मी पडून झाले, अपयश बघून झाले, आता फक्त प्रामाणिकपणे कष्ट करून एक एक पायरी पुढे चढून जायचं आहे. तर अर्थात यात तुमची साथ हवी आहे आणि ती माझ्यासोबत असणारच आहे. जर प्रामाणिकपणे कष्ट केले तर स्वामी सर्वांसोबतच असतात. आणखी एक म्हणेन की दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी स्वामी कृपेने भरभराटीचं आणि खूप आनंददायी देणाऱ्या जावं, ही स्वामीचरणी प्रार्थना. तुमचे आशीर्वाद आणि प्रेम असंच माझ्यावर राहू देत ही स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओची सांगता घेते. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.